नेर, दारव्हा, दिग्रस मतदारसंघ नेर तालुक्यातील बाजार समिती निवडणूक आलेल्या उमेदवारांसाठी सोन्याचे अंडी देणारी कोंबडी आहे, म्हणून या बाजार समितीकडे पाहण्याचा अनेक राज्यकर्त्यांचा मानस आहे. गेल्या 2 वर्षापासून ही समिती शिवसेनेच्या ताब्यात होती, परंतु सेनेत शिंदे व उद्धव ठाकरे गट असे 2 गट पडल्यामुळे दोन्ही सेनेचे गट एकमेकांसमोर विरोधक झाले आहे. प्रस्थापितांना एक विरोधक आपोआपच मिळाला आहे. सेनेच्या दोन्ही गटाने बाजार समितीकरिता कंबर कसली असून सेनेच्या गटबाजीचा फायदा घेण्यासाठी महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यावर कटाक्ष ठेवून आहे. नेर बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी आणलेला माल उघड्यावर तर व्यापाऱ्यांचा माल शेडमध्ये ठेवत असल्याने सध्या तरी ही बाजार समिती शेतकऱ्यांची हिताची वाटत नाही. निसर्गाप्रमाणे तालुक्यातील वातावरण बदललेले आहे. महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषधी प्रशासन मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्यासोबत काही कार्यकर्ते शिंदे गटात गेले आहे, तर काही कार्यकर्ते महाराष्ट्र राज्याचे माजी क्रीडा राज्यमंत्री संजय देशमुख यांच्या उद्धव ठाकरे गटात गेले आहे. अनेक कार्यकर्ते तर उद्धव ठाकरे गटाच्या कार्यक्रमातही गेले होते व तेच कार्यकर्ते शिंदे गटाच्या कार्यक्रमातही दिसून आल्याने हे कार्यकर्ते नेमके कोणत्या गटाचे आहे हे ओळखणे अशक्य झाले आहे. काही कार्यकर्ते तर पक्षाची निशाणी असलेले सेलाही खांद्यावर घेणे पसंत करत नाही. अनेक कार्यकर्ते तटस्थ दिसून येत आहे. त्यातील काही लोकांच्या नजरा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीवर आहे. आपण केलेल्या कार्याची दखल आपला गट किती घेत आहे याची वाट पाहत आहे. या दृष्टीने नेर येथील विश्रामगृहात विविध पक्षांच्या बैठकीचे सत्र सुरू आहे. बैठकांमुळे अनेक पक्ष जागे होऊन हालचाली सुरू झाल्या आहेत. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.